मध्ये 1967पासून पुढचे सगळे GR आपण तिच्यात चॅलेंज केलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने 1967मध्ये कोळी सडनली इन्सर्ट केला आणि त्यामुळे आपल्यावर अन्याय झालेला आहे. त्याच्यानंतर 85च्या GRमध्ये पण गोविंद गारेचा रेफरन्स घेतला आहे. आपण गोविंद गारेच्या पुस्तकाबद्दल या PILमध्ये काही बोललेलो नाही आहे. शासन म्हणतं आम्ही गोविंद गारेचं पुस्तक वापरतच नाही. सेकंड थिंग, तिच्या मिलिंद कटवारीचा जो डिसिजन आहे सुप्रीम कोर्टाचा, त्याच्याप्रमाणे तो 85चा GR challenge करण्यासाठी जी कमिटी अपॉइंट केली होती ती इटसेल्फ इलिगल आहे. आणि असं शेड्यूल ट्राईबमधून कोणतेही जात काढणं आणि घालणं हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे. आर्टिकल 342 प्रमाणेच ते करता येतं. तर तो GR या पद्धतीने आपण क्वॅश करण्यासाठी कोर्टाला विनंती केली. त्याच्यानंतर जो 94चा GR आला, जो 67च्या GRमधला जो कोळी आहे तो काढून 94मध्ये घालायचा होता. 94चं जे प्रपोजल होतं शासनाचं ते फक्त सोनकोळी आणि मच्छीमार कोळीसाठी होतं. मच्छीमार कोळी ही जमात अस्तित्वातच नाही. शासनाचं जे पुस्तक आहे महाराष्ट्र गझेटियरवर पब्लिश केलेलं, Maharashtra Lands and Its People, त्याच्या एंटायर बुकमध्ये मच्छीमार कोळी ही जातच अस्तित्वात नाही. जर प्रपोजल फक्त मच्छीमार कोळी आणि सोनकोळीसाठी होतं तर शासनाने ह्या नंतरच्या ज्या 15-20 जाती तिच्यात घुसवल्या आहेत या कशावरून? नो नोटिफिकेशन, नो सर्क्युलर, काही प्रोसिजर फॉलो केली नाही आहे, कुणाचं रिप्रेझेंटेशन पण गेलं नाही आहे. तिच्यात चुंबळे कोळी, पानभरे कोळी, पानकोळी हे जे घातले हे मल्हार कोळीचे सिनॉनिम्स आहे. आर्टिकल 342 प्रमाणे असं काढणं आणि घालणं शासनाला पॉवरच नाही आहे त्या. तर तो GR आपण त्या पद्धतीने पण क्वॅश करण्यासाठी सांगितलं आहे. त्यानंतर 1992मध्ये इंदिरा साहनीचं जजमेंट पास झालं, कॉन्स्टिट्युशनल बेंचचं, 9 जजेसचं बेंचचं जजमेंट आहे ते. त्याच्यानंतर National Commission for Backward Class स्थापन करण्यात आलं 93ला. तर त्याला सुप्रीम कोर्टाचे पॉवर देण्यात आलं, स्टेट कमिशन किंवा नॅशनल कमिशन. तर त्याप्रमाणे कोणतंही जर प्रपोजल आता OBCमध्ये इन्क्लूड करायचं वगैरे जे असेल ते त्या कमिशनकडे फॉरवर्ड करणं अपेक्षित आहे. तर तिकडे फॉरवर्ड न करता शासनाने स्वतःच 94चा GR pass केला आहे, जो टोटली अनकॉन्स्टिट्युशनल आहे, बरोबर आहे. आणि तो GR unconstitutional आणि इलिगल GRला दाबण्यासाठी पुन्हा शासन 95चा GR काढून आपल्याला प्रोटेक्शन देत आहे आणि तो प्रोटेक्शन पुन्हा 2019च्या GRने काढून टाकत आहे. म्हणजे शासनच स्वतः GR काढतं, शासनच स्वतः GR cancel करत आहे आणि आपली जात आपल्यापासून हिरावून घेतली जाते. तर आता ह्या PILच्या थ्रू.